गेली असून लोकसभा होऊन विधानसभेला बघू आपण कोणाचं नाव घेतलं नाही त्या टायमाला नाव घेऊ पाटील आहेत याला कोण जबाबदारी तेच मी म्हणतोय वंजारी तर मराठा कवा काय झालेलं कुठं बांधक आपल्याच काहीच का झालेलं का नाही मग आता तुम्हाला जर आता हुकुमशाही करायची असली आम्ही म्हणतो तेच करा असं कसं जमत असं कसं लोकशाहीनं अधिकार दिला ज्याला त्याला तुम्हाला मतदान केलं तर चांगले नाही केलं तर वाईट हे हे कोणची लोकशाही चालवत आहे हे कोणचं नेतृत्व करताय तुम्ही देशाचं करताय एकजण राज्याचं करतो आहे एकजण पालकत्व राज्य फिडचं हे कोणचं विचार चालवताय तुम्ही आहे तोपर्यंत गोरगरीब जनतेला जवळ धरायचं पाया पडायचं आता जातीवादी मराठी असते तर मोजाबरोबर व्यासपीठावं अरे मराठ्याला बसायला जागा नव्हती इतके मराठी होती त्याच्यात सतत आमदार मराठीचे नुसते आता हे त्या बसणाऱ्या मराठ्यांना कळायला पाहिजे ते आम्ही काम करू आमच्या जातीवर ही काय वेळ आणली तुझी लाज वाटली पाहिजे त्या मराठ्यांना आता तुझा जातीवाद उफाळून यायला लागलाय आम्ही कुठं जातीवाद केला एक दाखवा मी माझ्या संवाद बैठका घेतोय नारायणगडाच्या कार्यक्रमाच्या सप्त्याला लग्नाला भेटी देतोय त्याला जातीवाद म्हणताय का मी कधी ओबीसी मराठा जातीवाद केला आधी हा मी नेत्याला नाही सोडत ग्राउंड लेवलवर मी एखाद्या ओबीसी बांधवाला दुःख आवलेला मला एक दाखवा तुम्ही म्हणता ते ऐकायला तयारी म्हणता आली माझं आव्हान आहे शंभोराजी देसाई साहेबांना आणि सुधीर भाऊ मुनगंटीवारांना तुम्ही मीडियात प्रेस घेतली याबद्दल की ते कधीच जातीवाद भाऊ आणि पंकजा मुंडे करत नाही आता हे काय हे काय मला दाखवून द्या दोघांनी पण मी कधी जातीवाद केला यांनी पाया तोडायच्या भाषा करायच्या वैत्याच्या भाषा करायच्या मराठ्यांना आरक्षण मिळून न देण्याच्या भाषा करायच्या ओबीसी मराठा केला कुणी मी थोडा केला मी आधी कुणाला दुखवलंय ते बोलल्याशिवाय मी बोललो नाही आणि खरं सांगतो मी आज तुम्हाला कधीच त्या बहीण भावांना मी विरोधक मानलेलं नव्हतो कधीच त्यांनी विनाकार घेणवलो आम्हाला तरी मी त्यांना सांगितलं पहिलं सुरुवातीला तुम्ही नाद लागू नका तुम्ही असं हिणू नका उपोषणाबद्दल बोलू नका तरी त्याच्यानंतर तीन चार दिवसाने बोललेत मग मी बोलणारच ना पण मी म्हणलो महाराष्ट्रातलं एक मला फोन दाखवा किंवा असा कानात बोललेला माणूस दाखव मी मुलं मुलक्याला पाडा मी जर म्हणल असतो ना आठ दे पिठर लोक नसत राहिले भेट दिला हो खरं सांगतो मी आमच्या मनातच वाईट भावना नाहीये आम्ही तुम्हाला विरोधात कधी मानलेलच नाही तुम्ही जातीवाद करणार काय दुकानात नाही आले तुम्ही एवढा स्वाभिमान जागा झाला तुमचा काही नाही करून मराठी दुकानात नाही जायचं मराठ्याला बसायचं नाही ही कोणत्या <laughs> जाती निर्माण करायला लागले तुमचा एवढा स्वाभिमान जागा झालाय ठीक आहे मराठ्याला स्वाभिमान आहे जाते शेतात कामाला नाही तू तुम्ही दुकानात आले तर आम्ही शेतात कामं करू आम्हाला बी स्वाभिमानी मग नावेलाच आहे त्याचा पण मी दीड जिल्ह्यातच काय महाराष्ट्रात जातीवाद होऊ देणार नाही होऊ देणार यांना किती करायचं आला तर दुसरी कुजबूज कानावर येते परत हे एकदा निवडणूक होऊ द्या तैनीन भाऊने आपल्याला की आम्ही हा पालकमंत्री बी आम्हीच येत केंद्रात राज्यात सत्ता आहे बघू पुढं ही बी कुजबूज कानावर येत ठीक आहे बघू तुम्हाला आता जाती थेडच निर्माण करायचा त्याला कोण काय करू शकणार नाही बाबा महाराष्ट्र बघतोय जातीवाद कोण करतोय सोशल मीडियावरती परत त्या यूट्यूबवरती त्यांचे काही लोक बसायले विश्लेषण करायला गेले जातीवाद कोण करतात कशाला पसर काय झालं आहे कुठं कोणाचं वंजारेचं मराठ्याचं कवाज काय झालेलं नाही कशाला पांगू येता उना विनाकार आम्ही जातीवाद करत नाही आम्ही जातीवाद करणार नाही आणि मी हो सुद्धा येणार एक महिनाभर मराठे शांत बसणार कोण काय काय करत आहे काय काय नाही आम्ही शांत तणा बघणार आहेत बघू करते चुका चुका तर होऊ द्या पण आमच्याकडून पूर्ण शांत आहे मारा आम्हीच खाल्ले अन्याय आमच्याच लोकांवरती झालाय तरीही त्या आम्हालाच म्हणते जातीवाद केलं कुठं केला के मला दाखवून द्यावं आणि पाटील महाराष्ट्रातल्या जे कीर्तनकार आहेत त्यांना सुद्धा बहिष्कार टाकण्यात ता वंजारी समाजाकडून कीर्तनाला बोलवलं जाणार नाही मराठा समाजाचे असंही बोललं जातं आता संताची भूमी म्हणते बीड जिल्हा आमच्या बीड जिल्ह्यात असं कधी झालं नाही आमच्या महाराष्ट्रात कधी झालं नाही विचार शेवटी नावेलाच त्याला आमचे विचार ते नाहीत आम्ही कधीच म्हणणार नाहीत ओबीसीच्या दुकानावर जाऊ नका मरा वंजारेच्या दुकानावर जाऊ नका हेट कधीच म्हणणार नाहीत आम्ही असे इतक्या खालच्या दर्जाचे विचार आम्ही ठेवणारच नाही कधीच नाही ठेवणार इतका जातीय तीड निर्माण व्हायला काय झालं एवढं जातीय तीड निर्माण करायला तुम्हाला एवढं काय झालं म्हणजे तेरा तारखेपर्यंत मराठी चांगली होती तेरा तारीख संपली की मराठी वाईट झाली दे। मराठ्यानं तुमचं काम नाही केलं याच्यासाठी काम केलं आहे का महाराष्ट्रातले कोणता ओबीसीचा उमेदवार उभा असू द्या मराठीने काम नाही केलं आणि ज्या मराठ्यांच्या आमदारानं कामं केलेत ओबीसीच्या उमेदवाराची याच्यासाठी केले का मग त्यांनी कामं तुमची जात मारावं म्हणून मराठा प्रश्न विचारणार आहे लक्षात असू दे मी आज सांगतोय मराठ्यांना तुम्हाला जिथं जिथं महाराष्ट्रात ओबीसीचा उमेदवार आहे तिथं तिथं तुम्ही ज्यांनी काम केलं तुम्हाला प्रश्न विचारणार आहे मराठी आमच्या अंगावर घालायसाठी तुम्ही यांना मतं दिलेत का मग विचारणारे शंभर टक्के तुम्हाला हात जोडून सांगतो सगळ्यांनी शांत राहा आपण फक्त बघायचंय कोण कोण काय काय करताय महिनाभर करू द्या चुका आपण शांत राहा यांना जातीय ते निर्माण करायचं करू द्या काय नाही त्या जातीय तेड्यात माझ्या काय नाही ते थोडी हवा असते या जातीय तेड्यातून आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न आहे का असं वाटतंय का आंदोलनाचे काय टप्पर आहे कोणाचे आंदोलनाचा त्याचा काय संबंध आहे आंदोलन हे हक्क आहे संविधानाने दिलेला हक्क आहे जगातला देशातला कोणीच टप्पर नाही आंदोलनाला मोडायची विषयच वेगळे वेगळे जाती तीड निर्माण करायचा नाद लागला असतो राजकीय स्वार्थ स्वार्थपोटी काय काय आंदोलनाचा काय समज आहे लोकशाहीने दिलेला अधिकार आहे कारण आमच्या हक्कासाठी भांडतो आम्ही तिथे हिंमत नाही आंदोलन मोडायचं आणि त्या भानगडीत पडायचंच नाही मग आम्ही शांत आहेत आम्हाला शांत राहू जाती तेड निर्माण होऊ नये बीड जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांना आव्हान आणि सगळ्या बहुजनांना आव्हान काय मजा नाही आहे त्याच्यात झालं गेलं सगळ्यांच्या पाया पडले त्यांचं काम होईपर्यंत आता पुन्हा त्यांनी सुरू केले शेवटी एकच पर्याय अन्याय बंद करायचा असेल तर आपल्याला सत्य जावं आहे ही एक मार्ग लक्षात राहू द्या आणि शांत दुसरा मार्ग शांत राहा तिसरा मार्ग ज्या जातीनं मराठीवर अन्याय केला त्या जातीचा उमेदवाराच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्याला नाव घेऊन पाडल्याशिवाय मग सोडायचा जर यांनी जातीवाद थांबवला नाही तर कारण पुढं पर्याय नाही दुसरा पर्याय नाही त्याला मग पाडावं लागणार आहे कारण विधानसभा जवळ झालं तुमचं लोकसभेला तुम्ही घेतला साधून आता तुम्हाला लो वाटलो लोकसभा झाली संपला विषय आल्या विधानसभा अधिक दोन चार महिने तुमचे माणसं कुठेतरी उभा राहणारच महाराष्ट्रात जी जात मराठ्यांच्या अंगावर येईल तो माणूस निवडून येऊ द्यायचा वेळ पडली तिला मराठ्याचा एकही माणूस उभा राहू द्यायचा पण त्याला पाडल्याशी सोडायचं त्याला सत्य जाऊ द्यायचं नाही कारण तो सत्यत गेला का आपल्यावर अन्याय करतो नसता त्याने हा जातीवाद थांबवावा शार्जुनच्या उपोषणावर आपण थांब शंभर टक्के करणार माझ्या समाजाचा न्यायाचा विषय सरकारनं आम्हाला शब्द दिलेला आहे आज त्याला पाच महिने उलटून गेलेत आता की सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करू किती दिवस पाहिजेत आणखीन सरकारला पाच महिने उलटून गेले आणखी किती वेळ पाहिजे आम्ही सरकारच्या शब्दाच्या पुढे गेलेलो नाही आणि प्रामाणिकपणानं सांगतो ओबीसी मराठा वाच शांत झाला तर बरं होईल आम्ही कधी आमच्याकडून जातीवाद आधी केलेला नाही बीड जिल्ह्यातलाही ले, सगळ्या मराठ्यांनी शांत राहा पुन्हा पुन्हा तेच आव्हान करतोय मैनाभर शांत बघा याच्यावरती आता शंभूराज देसाई साहेब सुधीर भाऊ मुनगंटीवार म्हणतायत की जातीवाद होत नाही आता त्यांनी बघावं हो। जातीवाद कोण करतोय आगो मी केलेला असेल तर मला दाखवून द्या तुम्ही इथं केला फक्त मला दाखवून द्या आम्ही जरी बोललो तरी सरकार म्हणून बोललेलो त्यांना वैयक्तिक माणूस म्हणून बोलले नाही फडणवीस साहेब का आमचे शत्रू नाही आहेत परंतु तुम्ही आरक्षण देणार नसाल तर सत्य तुम्ही येत आम्हाला तुम्हाला बोलावंच लागणार आहे मी आरक्षण घेतल्याशिवाय कोणालाही सुट्टी देणार नाही चार जूनला मी अमोलूनपोषण करणार करणार म्हणजे करणार